चालेल. ठेवू का? बाळा, तू काय खातो? तू काय खातो? हात का जेवण करतो तू?
साखर खातय भामटा चोरून चोरून.
साखर खातो?
साखर शेंगदाणे.
कोण दिली बेटा तुला साखर? आईने दिली. आई काय म्हणे बाळा, साखर खाय म्हणे का? साखर खाऊ नये, खोकला येतो साखरेनं, खोकला येतो साखरेनं,
भामटा.
खाऊ नये. बाळा, तुला काय करायचं? जे जे करायचं, जे जेला आंघोळ घालायची. तू घालीत असतो का आंघोळ जय जयला?
हो म्हण ना.
दंडत करतो का तू?